हॅलो, नमस्कार. तर आज सगळ्यात महत्त्वाचा अपडेट द्यायचं आहे म्हणजे पीक विम्याची आज शेवटची तारीख आहे आणि तारीख वाढण्याचे सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत. तर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पीक विम्याची तारीख ही वाढवण्यासाठी प्रस्ताव दिलेला आहे. प्रस्ताव आहे 15 दिवसाचा. तर आता त्याच्यामध्ये अपडेट असा आलेला आहे की जवळपास निश्चित झालेला आहे. फक्त एकदा कन्फर्मेशन सर्क्युलर जे काही समजा GRच्या अगोदर जे पुरवणी GR असतो तो एकदा तो सर्क्युलर जर सेंट्रल गव्हर्नमेंटकडून निघालं की तेच लगेच आपल्याला याच्यामध्ये येऊन जाईल आपल्या महाराष्ट्र स्टेटकडे. आणि सर्क्युलर आपल्याला दिल्लीतून पण लगेच लगेच भेटलं की आपल्याला ग्रुपवरती अपडेट येऊन जाईल आणि आम्हाला पण त्याचा कॉल तसे लाईव्ह येऊन जातील आपल्याला. आणि ते आल्याच्या नंतर जवळपास निश्चित माना की, कारण की मागील 5 ते 6 दिवसापासून आपलं पोर्टल चालत नाही याचं फार्मर IDचं, त्याच्यामुळं पीक विम्याची तारीख वाढण्याचे चान्सेस जास्त होते आणि आहेत. अजून फक्त ऑफिशियल यायचं बाकी आहे, जवळपास निश्चित झालेलं आहे, पण एक थोड्या वेळात आपल्याला ते कन्फर्म होऊन जाईल त्याच्यामध्ये. आणि बरेचसे आता मला एकदा आता एक 10 मिनिटापूर्वी शेतकऱ्यांचानीच कॉल केला होता. म्हणजे विहिरीला वाटत असेल किंवा DMला कॉल करून त्रास देण्यापेक्षा शेतकऱ्यांनाच कॉल केला होता आणि त्यांनी मला विचारलं की आम्ही सकाळपासून वाट बघतो, तर तारीख वाढणार आहे का नाही. तर त्यांना पण मी तेच सांगितलेलं आहे की जवळपास निश्चित झालेलं आहे, फक्त एकदा ऑफिशियल यायचं बाकी आहे. आणि मे बी एका दिवस 15 ऑगस्टला सुट्टी असल्यामुळे 14 ऑगस्टपर्यंत किंवा 16 ऑगस्टपर्यंत असं काहीतरी नियोजन येईल, कारण आपण मागणी आणि सगळ्याच कंपन्यांना मागणी केलेली 15 दिवसाची होती त्याच्यामुळं. आणि आणखीन एक या माध्यमातूनच आणखीन सर्वांना विनंती आहे की फार्मर IDसाठी पोर्टल हे 5-6 दिवसापासून बंद आहे. तर याच्यामध्ये अपडेट असं आहे की आपल्याला 25 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपासून आपल्याला हा प्रोग्राम चालू होता आणि तो प्रोग्राम आपल्याला निश्चितच कंप्लीट व्हायला पाहिजे होता. आणि बऱ्याचशा अंशी शेतकरी त्या गोष्टीला रिस्पॉन्स देत नव्हते आणि त्याच्यानंतर काही गोष्टीला असं होत होतं की आपण कॉल करतोय किंवा फार्मर IDच्या याच्यावरून आपण शेतकऱ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, तर अशा केसेसमध्ये काय होत होतं किंवा रिस्पॉन्स किंवा मोबाईल नंबर अपडेट व्यवस्थित नव्हते. तर ते तुम्हाला आता अपडेट लक्षात आलं असेल. आता बऱ्याच जणांना ते पण अपडेट याच्यामधून हे घ्या की आपल्याला एखाद्या शेतकऱ्यांचं जर नवीन फेरफार किंवा नवीन रजिस्ट्री झालेली असेल तर त्याचं नाव डायरेक्टली आपण ॲड केल्याच्या नंतर त्या लिस्टमध्ये येत नाही. ज्यावेळेस अशा घटना आपल्याला निदर्शनास येते त्यावेळेस त्याच्या शेजारी एक हे असतंय पोर्टलला नेम not in list, तर त्या लिस्टमध्ये जाऊन त्यांचं शेतकऱ्यांचं त्याच्यामध्ये नाव तुम्ही सर्च करा आणि नाव सर्च करून त्यांचं फार्मर IDसाठी ॲप्लिकेशन करा. याच्यामध्ये आता 2-3 दिवसापासून जे 6 ते 7 दिवसापासून जे पेंडिंग राहिलेले आहेत ते पेंडिंग याच्यामुळेच राहिलेत की पोर्टल आधारचं सर्व्हर बरेचसं डाऊन असल्यामुळं बरेचसे ते केसेस आहेत, कारण की सर्व भारतातून याच्यावरती लोड होता. आता जवळपास ते तारीख वाढल्यानंतर तो पण लोड थोडासा कमी होईल आणि त्या पण केसेस होऊन जातील. जनरली ॲटोबेसवरती पीक विम्याचं जर आधार आणि त्या शेतकऱ्यांचं 7/12 आठवरचं नाव जर सेम असेल तर विदिन 15 ते 20 मिनिटांमध्ये फार्मर ID approval होऊन जातो आणि लगेच लगेच ते भरता पण येतं. पण जनरली तसं काही काही केसेसमध्ये होऊ देऊ नका, कारण की ते थोडासा त्याला वेळ जाऊ द्या, कारण की एक दिवस अगोदरच त्यांचा फार्मर ID काढून घ्या. त्याच्यानंतर फार्मर IDसाठी आपल्या पीक विम्यासाठी आता एक थोडा वेळ वेट करा. त्याच्यानंतर जवळपास निश्चित झालेलं आहे, ते निश्चित झाल्याच्यानंतर आपल्याला ते अपडेट येऊन मी ग्रुपवरती देऊन टाकतो. ठीक आहे, धन्यवाद.